नमस्कार, मी डॉक्टर satish वसंत shindadkar. आज आपण आयुर्वेदात वर्णन केलेल्या कटी बस्ती, जानु बस्ती, त्याच पद्धतीने मन्या बस्ती इत्यादींचे फायदे आणि पद्धती बघणार आहोत. साधारणतः बस्ती हा शब्द वातदोष कमी करण्यासाठी, वातदोषाची चिकित्सा करण्यासाठी वापरला जातो. बस्ती म्हणजे एनिमा असे सर्वसामान्य जनतेत मान्य झालेले आहे. परंतु हृदय बस्ती, कटी बस्ती, जानु बस्ती, मन्या बस्ती इत्यादी अनेक प्रकार वातदोष कमी करणारे आहेत, परंतु ते प्रकार स्थानिक वातदोष कमी करणारे आहेत. हृदयाच्या ठिकाणी जी केली जाते ती हृदय बस्ती, कटी म्हणजे कमरेच्या ठिकाणी केली जाते ती कटी बस्ती, मानेच्या ठिकाणी जी केली जाते ती मन्या बस्ती आणि जानू म्हणजे गुडघे या ठिकाणी जी केली जाते ती जानु बस्ती. साधारणतः ज्या ठिकाणी त्रास आहे म्हणजे प्रामुख्याने दुखण्याचा त्रास आहे त्या ठिकाणी करण्यात येणारी ही चिकित्सा आहे. जर कमरेच्या मणक्यांच्या ठिकाणी त्रास असेल तर त्या स्थानिक ठिकाणी कटी बस्ती केली जाते. जर पाठीच्या मणक्यांमध्ये त्रास असेल तर त्या ठिकाणी केली जाणाऱ्या बस्तीला पृष्ठ बस्ती असे म्हणतात. मानेच्या ठिकाणी, गुडघ्याच्या ठिकाणी अनुक्रमे मन्या बस्ती आणि जानु बस्ती असे म्हटले जाते. यामध्ये मणक्यांना झीज होणं, मान, पाठ, कंबर यावर आघात झालेला असल्यास, जे व्यक्ती दुचाकी वाहनांचा अतिप्रवास करतात, जे योग्य व्यायाम करत नाही म्हणजेच व्यायामाचा अभाव, तसेच सतत बैठे काम करणारे, अतिमैथून करणारे आणि स्त्रियांच्या बाबतीत वारंवार गर्भपात झालेल्या किंवा अधिक प्रसूती झालेल्या महिला यांच्यामध्ये सतत कंबर आणि पाठ दुखत असते. अशावेळी त्या स्थानिक ठिकाणी उडीदाच्या कणकेचे आळे करून, जसे झाडांना आपण पाणी भरण्यासाठी आळे करतो त्याच पद्धतीने आळे करून त्यामध्ये औषधी सिद्ध तेल वीस ते चोवीस मिनिटं टाकून ठेवावे. असे सात ते अठ्ठावीस दिवस केल्याने निश्चितच त्याचा फायदा होतो. अशा प्रकारच्या कटी बस्ती, जानु बस्ती इत्यादी बस्तींमध्ये निर्गुंडी तेल, महानारायण तेल, दशमूळ तेल इत्यादींचा वापर केला जाऊ शकतो. अशा प्रकारचे बस्ती पहिल्यांदा वैद्यकीय सल्ल्याने वैद्यांच्या देखरेखीखाली करावेत आणि त्यानंतर ते आपण घरी देखील करू शकतो. या बस्तीमुळे स्थानिक स्नायू आणि अस्थिंचे पोषण होऊन ते बळकट होतात. स्थानिक वातदोष कमी झाल्याने वेदना देखील कमी होतात. अशा प्रकारे जर आपल्याला कंबरदुखी, पाठदुखी, मानदुखी, गुडघेदुखी इत्यादी विकार असतील तर आयुर्वेद तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आपण स्थानिक बस्ती करू शकतो. नमस्कार.